श्री स्वामी समर्थ. थंडी चालू झालेली आहे आणि मार्केटमध्ये हिरव्यागार भाज्या भरपूर येत आहेत, त्याच्यामध्येच लसणीची पात पण येते. तर आज आपण मुलांना आवडणारा पराठा करूया, पनीर पराठा. त्याच्यामध्ये लसूण पात टाकून टेस्टी करूया. पनीर पराठ्याला लागणारं साहित्य: गव्हाचं पीठ, पाव किलो गव्हाचं पीठ, पाव किलो पनीर, 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. हा हिरवा मसाला आहे, त्याच्यासाठी कोथिंबीर, आलं, मिरची, लसूण, काळं मीठ, आमचूर पावडर, काळी मिरी पावडर, धणे, जिरे, मीठ, काश्मीरी मिरची पूड, मिरची पूड, हळद, तूप, लसणीची पात आणि पाणी. एवढं साहित्य पनीर पराठ्याला लागतं. आपण पीठ मळून घेऊया. हे पाव किलो गव्हाचं पीठ आहे. चमचा मीठ, हे 2 स्पून तूप टाकते. ह्याच्याने काय होईल, खुसखुशीत होतील. आता हे पहिलं तूप एकजीव करूया आपण पिठाला, जसं व्यवस्थित सगळ्या पिठालाही लागलं पाहिजे. हे बघा, असा गोळा होतो. आता हे थोडं थोडं पाणी घेऊन पीठ मळायचं आहे. जसं आपण पोळ्यांना पीठ करतो ना चपातीला, तसंच करायचं आहे. एकाच वेळेस पाणी पटकन ओतलं ना तर पाणी जास्त होईल आणि पीठ पातळ होईल, म्हणून हळूहळू पीठ मळायचं आहे. आता हे आपलं पीठ मळून झालेलं आहे. आपण कसं चपातीला थोडंसं तेल लावतो नाही का, तसं थोडंसं इथे तेल लावूया आपण. तूप आहे पण तूप नको, तेल लावूया थोडंसं हवं. इथे फक्त लावताना थोडंसं तेल लागेल बस. पीठ जरा व्यवस्थित मळून घ्यायचं आणि हे आता अर्ध्या तासासाठी ओला फडका टाकून ठेवून द्यायचं रूम टेम्परेचरवर. आता हे आपलं पीठ मळून हे बघा, असं पीठ झालं पाहिजे. जसं पोळ्यांना असतं ना तसंच पीठ आहे. आता हे आपण अर्धा तास रूम टेम्परेचरवरती ठेवून देऊया. त्याच्यासाठी ओला रुमाल ह्याला गुंडाळून झाकण लावून ठेवून देऊया. आता आपण रुमाल ओला करून ठेवलेला आहे, तर झाकण ठेवून अर्धा तास रूम टेम्परेचरवरती ठेवून देऊया. आता ही लसूण पात आहे ती आपण व्यवस्थित साफ करून घेतो. हे पुढचा भाग काढून टाकूया आपण आणि हा बारीक चिरून घेऊया आणि हा ह्याच्यामध्ये थोडासा ग्राइंड करायला टाकूया. आता ही लसूण आपण ह्याच्यामध्ये घेऊया.
आता हे चॉप करूया. थोडंसं जाडसर असलं तरी चालेल, कारण आपण मिक्सरला टाकणार आहे. आता हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये भरून घेऊया. हे जाडसर ग्राइंड करायचं आहे आपल्याला. आता आपण हे सगळं मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेला आहे. आता प्लस मोडवर थोडंसं जाडसर करून घ्यायचं आहे. असं हे जाडसर वाटून घेतलेलं आहे. आता हे आपण काढून घेऊया. आता हे असं हे बघा, जाडसर वाटप केलेलं आहे आपण. एकदम बारीक करायचं नाही, जाडसर पाहिजे. चला तर मग आता पनीर किसून घेऊया. हे पाव किलो पनीर आहे. आता हे पनीर आपण ह्या किसणीने किसून घेत आहोत. हे पनीर स्टफिंगचं किसून झालेलं आहे. आता आपण एका बाउलमध्ये सगळं घेऊन मिश्रण करून, जसं पुरणपोळीचं मिश्रण असतं तसं हे पराठ्याचं मिश्रण करून घेऊया. आता ह्या बाउलमध्ये आपण पहिलं पनीर घेऊया. हा पनीर झाला. आता हा कांदा घ्यायचा आहे. छोटे 2 कांदे आहेत. हळद अर्धा चमचा, काश्मीरी मिरची पूड 1 चमचा, ही तिखट नसते. ही मिरची पूड आहे, आपण इथे मिरची वापरले, तोच चमचा मी टाकते. चवीपुरती काळी मिरी पावडर थोडीशी घेतली आहे. धनेपूड 1 चमचा, जिरेपूड 1 चमचा, आमचूर पावडर ही मात्र मी 1 चमचा घेतली आहे. काळं मीठ 1 चमचा घेतलं, साधं मीठ अर्धा चमचा. आपल्याला वाटण आहे पण हे जास्त नाही घालायचं, आपल्याला जेवढं लागेल तेवढंच घाला. मी 1 चमचाच घालते, 1 चमचा, बाकीचं आपण ते राहतं, 1 ने अर्धा घालूया बस. बाकीचं हे ठेवून देऊया. आणि ही बारीक चिरलेली कोथिंबीर आहे, ही घालूया. आता हे मिश्रण मिक्स करायचं आहे. आता हे बघा, एक जीव आपण केलं. आता हे स्टफिंग आपण ते अर्धा तास झालेलं आहे पिठाला. आता आपण पराठे करायला घेऊया. पराठ्याचं स्टफिंग झालेलं आहे. आता आपण पराठे करायला घेऊया.
आता हे आपलं मिश्रण तयार आहे. पण हे मिश्रण तयार आहे, पण याच्यातलं थोडंसं ना आपण चाखून बघूया की याच्यात काय कमी आहे का. कमी असेल तर आपण आत्ताच घालू शकतो, म्हणून थोडंसं खाऊन बघायचं. हे मी एवढं घेतलं आहे, काही नको आहे, बरोबर आहे सगळं. हे कणिक मळून अर्धा तास झालेला आहे. हे असं पीठ झालं पाहिजे. हे बरोबर असं व्यवस्थित झालं आहे. आता आपण पराठे बनवायला घेऊया. आता हा पिठाचा हुंडा घ्यायचा. जशी पुरणपोळी करतो तसंच आतमध्ये स्टफिंग भरायचं आहे. जेवढा हुंडा तेवढ्या त्याचं स्टफिंग घेतलं आहे, टाकायचं आणि बंद करायचं. भरून घेतलं, थोडंसं पिठामध्ये भुरभुरवायचं. आता आपला पराठा तयार आहे. गॅस चालू आहे. आता त्याच्यावरती आपण थोडंसं तूप टाकायचं आहे आणि एका कॉटनच्या रुमालाने पुसून घ्यायचा. असा सगळीकडे तो फिरवून घ्यायचा की काय होतं, पराठा चिकटत नाही. आता मी थोडंसं तूप टाकलं आणि आता मी हा पराठा त्याच्यामध्ये टाकणार आहे. हा पराठा एका साईडनी पहिला शेकून घेऊया. थोडंसं तूप टाकूया. आता आपला पनीर पराठा तयार आहे. असेच सगळे पराठे करून घेते.
आता ही आपली हिवाळ्यातली पनीर पराठा तयार आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.